मित्रांनो नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज एक आनंदाची गोष्ट लागू होते. भारत सरकारने एक नवीन निर्णय घेतलेला आहे की 22 सप्टेंबरपासून आरोग्य आणि जीवन विमा हे होणार स्वस्त होणार आहेत. याच्यावर आता जीएसटी लागणार नाहीये. मित्रांनो, खूप आनंदाची गोष्ट आहे. गेले 2 वर्ष झाले याच्यावर बऱ्याचशाच एजन्सीज मागे लागलेल्या होत्या सरकारच्या की तुम्ही इन्शुरन्सचा जो जीएसटी आहे तो कमी करून टाका किंवा शून्य करून टाका. कारण आरोग्य आणि हे जे इन्शुरन्स आहे, HEALTH INSURANCE आणि LIC किंवा लाईफ इन्शुरन्स म्हणू आपण, तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि जर याचं जीएसटी कमी झालं तर लोक पण घेतील. त्याच्यासाठी जीएसटी पूर्णपणे कमी झालेला आहे आणि हा निर्णय 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. याच्यावर आपण या व्हिडिओवर आज बोलणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियम लागू असलेला 18% जीएसटी आता पूर्णपणे रद्द करण्यात येणार आहे. या निर्णयामुळं unit linked insurance plan, family floater plan आणि टर्म प्लॅन यासह सर्व वैयक्तिक आरोग्य व जीवन विमा योजनावर जीएसटी लागणार नाहीये. आता 18% जीएसटी म्हणजे समजा 100 रुपयाचा जरी आपला हप्ता असता तर वरचे 18 रुपये म्हणजे 118 रुपये आपल्याला द्यावे लागायचे. जर 1000 रुपयाचा हप्ता असता तर 180 रुपये आपल्याला द्यावे लागायचे. ओके. तर त्याच्यानंतर आपल्याला जर 10,000चा हप्ता असता तर आपल्याला 1800 रुपये आपल्याला जीएसटी द्यावा लागायचा. आज 10,000 रुपये ज्याचा प्रीमियम होत असतो त्याच्या 1800 रुपयानं कमी होणार आहे, म्हणजे त्याचे स्वस्त होणार आहे, तेवढे त्याचे पैसे वाचणार आहेत. तर अतिशय चांगला निर्णय झालेला आहे आणि ज्यांनी कोणी अजूनही इन्शुरन्स काढला नसेल तर इन्शुरन्स काढून घ्या. हा HEALTH INSURANCE आणि लाईफ इन्शुरन्ससाठी हा निर्णय झालेला आहे. इन्शुरन्स संदर्भात कुठलाही काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर कुणाला इन्शुरन्स घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये तुमचा नंबर देऊन ठेवा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.